पायरी मार्ग जो आहे साधारणतः या एक 96 पायऱ्या आहेत, काही ठिकाणी 100 पायऱ्या असल्याचा सुद्धा उल्लेख पाहायला मिळतो आपल्याला. ठीक आहे, 96 ते 100 पायऱ्या आहेत असं आपण म्हणू शकतो. हा जो पायरी मार्ग आहे, हे पहा, हा जो पायरी मार्ग आहे हा वर चढून आल्यानंतर येताना इथं हा जो बुरुजाचा एक अवशेष दिसतो, हे सुद्धा थोडं तुटलेलं आहे. आणि हा बुरुज आणि हा बुरुज, या बुरुजाच्या मध्ये हा दरवाजा आहे या ठिकाणी, ज्याचं नाव आहे पाली दरवाजा. आणि पाहू शकतो त्यांनी पाट्या वगैरे व्यवस्थित लावल्या. आतमध्ये सुरक्षा चौकी देवडी म्हणून सुद्धा पाटी लावलेली आहे. आणि ही जी दरवाजावरची नक्षीकाम आहे महिरप, हे थोडं पुसट होत गेले पण तरीसुद्धा ते अजून दिसतंय. हा इथं भाल्यासारखा आकार दिसतोय बघा, एकदम फूल वगैरे ते असतं ना टिपिकल त्या टाईप. आणि हे जे अवशेष आहेत वरचे दगडांचे अतिशय स्पष्ट आहेत, म्हणजे काय म्हणतात त्याला, अजून जिवंत आहेत हे सगळे अवशेष. नाही तर जनरली बऱ्यापैकी पडझड झालेली असते, पण इथं चांगले अवशेष दिसतात. ठीक आहे, तर आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दरवाजा पाहायला मिळतो, जो की नंतरच्या काळातच बसवण्यात आलेला आहे. 100% अतिशय भक्कम आहे. आणि दोन्ही बाजूला या ठिकाणी आतमध्ये आल्यानंतर आपल्याला सुरक्षा चौकी देवडी अशा ह्या पहारेकरांसाठीच्या या खोल्या या पाहायला मिळतात, ज्या की भल्या मोठ्या आहेत. आणि हे फार विशेष वाटतं बघा ना, पूर्णपणे वरती हा जेव्हा असेल जुन्या काळात दगड, किल्ला बनायच्या अगोदर पूर्ण दगड असेल आणि त्याला चिरून हे असं बनवले, परत चिरून आतमध्ये चिरून हे बनवले, इकडं आतमध्ये ह्या साईडला चिरून आणि मधी बरोबर पोकळी ठेवली आहे. म्हणजे जे काम त्यांनी केलेलं आहे जुन्या काळामध्ये, कसं हे त्यांनी काम केलं ना याच्याबद्दल खरंच विलक्षण कौतुक वाटतं. पण हे असं आहे. आणि जसं आतमध्ये आल्यानंतर देवडीपासून पुढे आपण जातो तर हा एक छोटा पायरी मार्ग आपल्याला परत दिसतोय वरती जाताना. हे पहा, हा मार्ग वरती गेलाय आणि तिकडे गेलाय रस्ता. वरती आलेला लगेच उजव्या बाजूला स्पष्ट असा रोड दिसतो आपल्याला. या ठिकाणी एक बोर्ड लावलेला आहे, सरसगडची माहिती दिलेली आहे. पण तत्पूर्वी हे पहा, इथून या ठिकाणी आत्ता आपण खाली उभे होतो.